आ, आ, एक मिनट मित्र काम ते अरे ते उचल तिकडे ठेव तिकडे ठेव रस्त्याच मांडते का ते हा घाल घाल बॉकांडी घाल बॉकांडी घाल माझ्या अरे काय तुला ड्रायव्हर कशाला केलाय हा हे मागे तिकडं लाव शेजारच्या दारात लाव काय बोलतोय बघ तुम्ही त्या इकडे हा त्या पिशवीत पैशाचं बंडली ती आठ ठेवा जरा कळतं का तुम्हाला काय नोकर म्हणजे निवळ याड्याचा बाजारीत आहा, बोला हो बोला बोला। बोला ने ने तु, हा बोला आता मे होणे पाटील का आता काढलाय तुमच्यासाठी टाइम काय करता बोला मिनट बोलत आहे काम असतात आम्हाला पडले हा मग आता तुमच्या आमच्या नशिबात आहे का बसून आरामात खायचं नाही ठोबडे कुठं जे खरं आहे ते सांगितलं बसून खाणं बी सोपं नाही त्याला घरच्यांनी कमवून ठेवायला लागते लागतंय हा तुमच्या आहे आता बापदाची पुण्य एक मिनिटा बापदाची पुण्य बाप तुकडे मागित होता तुमचे तुम्ही काय करताय हा हा बोला ना काय नाही ते जरा नोकराला काम सांगत होतो काय <laughs> आमचं काय चालणार आता कामातून सवड मिळत तुमचं का आमचं तो नि, तो पानी हा, हा पैसे पाणी काय आम्ही तर कुत्री मांजर सुद्धा पाळतोय नाही नाही फोन काय केला पण तुम्ही महत्वाचं काम आहे माझं सध्या तुम्ही पटपट बोला फोन यासाठी काय का का नाही बघा <laughs> काय नाही आमचं काय रबड्यान मिठाया खातोय नुसतं बसल्या बसल्या कसं डॉक्टरनी सांगितले बाकी काय हलकं खाऊ नका त्यामुळे भारीतलं साजूक तुपातलंच खातोय आम्ही अडचण लगेच सोडून टाकाव माणसानी आयुष्यात अडचणीच नाही पाहिजे अरे तुझा भाऊचले मोठी अडचणी मला हा बोला ना पैसे आयुष्यात सगळ्यांना लागते ते देवांना सुद्धा गरज पडली होती पैशाची कुबेराकडनं लोन घ्यायचे दे माहितीये का तुम्हाला हा हा बर बोला कामच बोला पटपट बोलत जा काय विषय टाळतोय पैशाची गरज होती का मग पैशाची गरज होती का ना फोन <laughs> आले आले मला माहिती होत हे भिकाच मागणार रे काय स्वतःच भिकारी हे बघ हे बघ ऑनलाईन भिका मागे अरे तू कथा तुझ्या भावावर फोन वर बी थुकला असतो पण माझा फोने म्हणून बसलोय का हा, हा, बोला ना काय नाही काय सांगायचंय तुम्हाला कुत्रेच यात येत नुसती इकडं हाकलीत होतो कुत्रा काय कसं आहे माहितीये का आता सध्या आम्ही आध्यात्मिक माणस आहे कोणाला काय वाईट बोलत नाही आम्ही चांगलं म्हणजे सारखा माणूस भेटणार नाही तुम्हाला सुपारीच्या खांडाच या सण नाही मला नाही तुम्हाला ना आहे पण आम्हाला तरी कुठे मग हा सभ्य माणूस आहे आजी तुमचं एकदम हा हो मी कामा पटपट बोला पैसा बिसाच काय सोय आम्ही करू शकत नाही सध्या बँक बंद आहे जो पिशवीत पैसे ठेवून मग त्याला उगाच बप्प्या मारायच्या पिशवीत पैसे पैसे ठेवल्यात म्हणजे ते आमचं शेजाऱ्याच आहे ते आणून ठेवल्यात घरी विश्वास आहे तेवढा आमच्यावर म्हणून ठेवल्यात असं भीक मागेच वाढणार आहे का नाही कधी भावाला कशाला मग बाप्पा दाखवता ना तुमच्याकडले पैसा की डायरेक्ट तुम्ही भिकारा म्हणून भावाला काय बोल ना का असं कुठं हे बघ तुमच्या बहिणीला सांग समजून भिकारी भिकारी म्हणतीये तुम्हाला हा, हा? मी अनिनी दाजीकडे मागितलं म्हणून काय भिकारी झालं का भिखारी कशाला म्हणती तुझ्या भावाला जोड चपलं कुठं हानती हा फुन फुटन ना माझा चपल हांत्या तुझे नालायक म्हणली तुला खुशाल तोंड माणूस तोंड हा ना म्हणली कुशल तुमच्या ती काय तुला कळत का नाही थोड फार हे ले अवघडे गाड्या बघितलं का व्यवहार ऑनलाईन झाल्यापासून भिकारी बी ऑनलाईन मला सांगते मग भिकारी म्हणून का स्वतःच भिकारी आहे काय भिकारी भिका मागते सकाळ सकाळ फोन करते सांगताना समजून

घर सोडून जाईन अरे तुझा भाऊच तुला पोसायचा नाही माझ्याकडे येऊन किराण्याला पैसे नेते घर सोडून जाईन चला